गणपती बाप्पा मस्त एन्जॉय करत चाललो आम्ही.
आपला रोड दाखवू त्यांना पहिला.
रोड दाखवूया ना.
आता गेम खेळतोय. 5 लाख रुपये येणार आहे.
5,000 आले तरी बस झाले.
आजच्या पुढे 5,000 जास्त आहे.
उपाध्यक्षाला
तो गेम मध्ये आहे, थांब, गेम मध्ये आहे तो.
उपाध्यक्षाला बोलायला बघायचं.
मित्रांनो आता आम्ही हातखंब्या इथे पोहोचलो आहोत. अजून थोडं अंतर आहे बाकी. अजून किती किलोमीटर आहे?
30 किलोमीटर आहे.
अजून 30-25 किलोमीटर आहे अजून. आता आम्ही पोहोचलो की पुढच्या व्हिडिओत भेटू आपण. बघा आम्ही 7, 8, 10 एक जण आहोत जास्त. ठीक आहे.
व्हिडिओ टाक.
अच्छा हा ते व्हिडिओ टाकू. अजून आपले खूप सारे व्हिडिओ आहेत पण नेटवर्कमुळे टाकायला भेटल्या नाही आहे, टाकू आपण. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय. आता जस्ट आत्ताच आम्ही पोहोचलो, उतरलो गाडीतून. हे बघा येत आहेत पाठवून मित्रमंडळी.
आपल्या उपाध्यक्षाला पहिले की उपाध्यक्ष
आता पुढे चालतोय आम्ही आता पुढे. पप्प्या एक फोटो काढ, कॅप्शन मध्ये टाक. आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलो. चालतोय आम्ही आता पुढे. आणि आम्ही पोहोचलो आहोत आता.
सर्वांचा फोटो काढा.
पोहोचलो आहोत आता आम्ही. हे बघा पुढे मंदिर, हे बघा हे मंदिर आहे. तिथे गेल्यावर व्हिडिओ चालू करतो पुन्हा. बोला गणपती बाप्पा. मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय, दर्शन घेतोय थोड्याच वेळात. बघा इथे उंदीर मामा आहे, मागे मागे उंदीर मामा आहे.
I love Konkan.
लास्टला कोकण बोलले.
मंडळी, आता आमचं दर्शन झालंय, आता आम्ही चाललोय आरेवारेला.
इकडे तिकडे बाहेर पण हॉटेल.
आधी आम्ही जेवायची सोय बघतोय. सगळेजण भुकेकडून मेले. काय सांगू आता तुम्हाला, मलाच काय सुचत नाही.
काय येणार गाडी? मला पण भूक लागली.
मला पण भूक लागली आता. मला 240 रुपयाला फोडणी घातला नाही.
काही कोणाकडे पैसे नाही, असं चालेल फुकट.
हा, फुकटे सगळे रडतात नुसते. काय सांगू मंडळी. पोलीस पाटील पण आहेत आमचे. हे बघा इकडे पुढे.
गावचे.
गावचे.
आमचे नाही.
आमच्या गावचे.
पाटी मंडळी आहे. बस, पुढच्या व्हिडिओत भेटू. आरेवारेला भेटू आता आपण.
इकडे हे काहीतरी लावायचं तरी. हॅलो, हो, इकडे काहीतरी लावायचं. आमच्याकडे बाबा तिकडे खाली पडलं असतं.
मस्त एकदम आरेवारे सनसेट पॉइंट एकदम. मस्त वाटतंय वातावरण तर एकदम थंड आहे, मस्त एकदम एकदम. नो, मस्त एकदम एकदम गार हवा सुटले, वातावरण एकदम मस्त वातावरण टाईट. तर तिथे सगळे आमचे मित्रमंडळी टाईट. हे बघा. तर मित्र हो, आम्ही आता जेवायला पोहोचलोय रत्नागिरीमधील सुरभी हॉटेल. जेवायला बसलोय. तर आम्ही आता जेवण झाल्यावर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. जमलंच तर करणार, नाहीतर मला पण आता खूप कंटाळा आला.
नॉनव्हेज.
फिश टँक आहे तो बघा, मासा आहे व्हाईट मध्ये तो बघा.
नॉनव्हेज.
तू काय खाणार आहे?
नॉनव्हेज.
तर भेटू.
तू पण नॉनव्हेज ना? व्हेज व्हेज तिकडे बस, तिकडे बस.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका नवीन असाल तर आपल्या चॅनलवर. तर मंडळी, आता आम्ही जेवतोय बघा मस्त. हे काय मागवलं रे? हे मोर मुस्लम काहीतरी मागवलंय, मला काय माहित नाही पण मागवलंय बघा. मस्त जेवायची सुरुवात आहे. इकडे व्हेजवाले आहेत, हे इकडे नॉनव्हेजवाले आहेत. तर मंडळी, आता सगळे झोपलेत. तर आता मी पण व्लॉग, आता मला कंटाळा आलाय, मी पण आता घरी चाललो आम्ही आता. तर व्लॉगची समाप्ती. तर
भेटूया आता पुढच्या
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. तर लाईक अँड शेअर नक्की करा व्हिडिओला, सबस्क्राईब पण नक्कीच करा. ऑल
सरप्राईज करा.
सरप्राईज करा, सगळं काय ते करा, पण एकदा करून टाका. ठीक आहे, चला बाय. झोपलेच सगळे.